ठीक का? मी मागे सरकते मग. येत नाही ना व्हिडिओ मध्ये.
मी तुम्हाला काढलाय व्हिडिओ. लोक मीच लावून राहिले तुम्हाला. तुम्ही काय तरी किती तरी काढले व्हिडिओ तरी.
थोडे साहेब, तुम्ही थोडंसं आतमध्ये या, थोडं.
हो, कॅमेरा.
प्रशांत सर, थोडं मागे प्रशांत सर.
मी ही बातमी अप्पर पोलीस अधीक्षक यावलकर साहेब यांना सर्वांना कळवून त्याच्यामध्ये आम्ही सर्व गोपनीय माहितीद्वारे ही जी कारवाई केलेली आहे, त्याच्यामध्ये एक पांढऱ्या रंगाची कार व त्याच्यामध्ये 3 इसम, एक मॅफेड्रॉन MD घेऊन आले, 3 पाऊच व त्याच्यामध्ये एक पिस्टल व 3 राऊंड अशी कारवाई केलेली आहे व त्यांना आज कोर्टामध्ये हजर करून त्यांचा 5 दिवसाचा PCR मिळाला आहे. सदरचं MD हे आम्ही वरती कल्याणाला पाठवून त्याचा अहवाल घेऊन कोर्टामध्ये सादर करीत आहोत.
बार्शीतील जे आरोपी आहे सरफराज, तो त्याची काही पार्श्वभूमी आहे का क्रिमिनल? ह्याच्या आधी काही गुन्हे त्याच्यावर आहेत?
कोण आपला
बार्शीतील जो अपराधी आहे, म्हणजे गुन्हेगार
गोल्डी
त्याची गुन्हेगार पार्श्वभूमी आहे का? याच्या आधी गुन्हे दाखल आहेत?
त्याचं काढण्याचं काम चालू आहे आणि त्यांच्या अजून कुठं कुठं काय काय केलं आणि कुठून आणले आणि कुठं देणार होते याची पण करत आहोत.
बार्शीत आलेली ही पहिली त्याची म्हणजे भेट आहे का? याच्या आधी पण ड्रग्ज पुरवठा बार्शीत झालेला आहे?
नाही, आता त्याच्यात काढत आहे. आता आम्हाला पहिली बातमी भेटलेली की बार्शीमध्ये घेऊन येत आहे, तर आज आपण कारवाई केली आहे त्याच्यावर. अजून आज 5 दिवसामध्ये जे PCR भेटला आहे त्याच्यामध्ये अधिक आपण तपास करीत आहोत.
तुळजापूरचं प्रकरण महाराष्ट्रभर गाजतंय, तर त्याच्याशी याचे काही धागेदोरे लागतात का? काही प्राथमिक तपासात तुमच्या काय असं आढळून आलं?
आत्ताच काही सांगता येत नाही आहेत, कारण आज आपण विचारपूस चालू का आजच कारवाई केलेली आहे, विचारपूस करून होईल.
प्राथमिक चौकशीमध्ये साहेब यांच्यावर पूर्वी काय गुन्हे वगैरे आहेत का?
पूर्वी जे परांड्याचे जे आरोपी त्यांच्यावर गुन्हे आहेत.
साहेब, ही रेड करताना कुठली झटापटी झाली का? कुठला म्हणजे पिस्टन सापडलंय त्या अनुषंगाने कुठली झटापटी झाली?
नाही, ज्या टायमाला आपण गाडी वगैरे थांबवली होती त्यामुळे चेक करत असताना त्याच्यात पिस्टल जे होता तो तिने कॉक वगैरे करायचा प्रयत्न चालू होता. आमचे जे 4-5 कर्मचारी डीबीचे त्यांनी त्याला आवळ घालून पकडलं.
याच्यामध्ये आणखीन चेन असण्याची शक्यता आहे का? किंवा काही साठा वगैरे आणखीन काही त्यांच्याकडे?
त्या अनुषंगाने त्यांच्या घरझडत्या वगैरे त्या आपण चालू आहेत. घरझडती वगैरे घेऊन अजून होता, चालू आहे आपलं त्याच्यावर.
सर, काय वाटतं की बार्शीतल्या म्हणजे अनेक लोकांचा याच्याशी संबंध असू शकतो का? कारण की जो गोल्डी नावाचा जो गुन्हेगार आहे किंवा तो आरोपी सापडला आता याच्यामध्ये, तर त्याची पार्श्वभूमी किंवा त्याच्यावर काही गुन्हे असतील तर अजून काय बार्शीतल्या लोकांचं कनेक्शन असेल का याच्यासोबत?
ते सांगता येत नाही सध्या तरी, कारण आपण बार्शीमध्ये भरपूर 2-3 महिन्यापासून आपला हा सर्वे चालू होता. तर अजून अशी काही माहिती भेटलेली नाही बार्शीमध्ये की MD किंवा आहे, म्हणजे नवीनच प्रयोग आहे.
तर विद्यमान खासदारांनी पण हा मुद्दा संसदेत गाजवला होता, मग त्या अनुषंगाने परांड्याच्या अनुषंगाने कधी तपास चालू होता का हा जो रेड झाली आहे?
ज्यावेळेस तुळजापूर वगैरे झाली होती त्या अनुषंगाने आपण आपल्या हद्दीमध्ये पण शोध घेतलेला आहे, त्या अनुषंगाने आपण खबरदारी घेत होतो. थोडी माहिती भेटल्यामुळे आपण काल ही कारवाई केलेली आहे.
साहेब, बार्शी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अवैधरित्या अंमली पदार्थाची विक्री केली जाते किंवा दारूची. तर आता जे सध्याची चालू परिस्थिती आहे तर त्या अनुषंगाने आपण काही विशेष पथकाची नेमणूक केलेली आहे का?
बरोबर आहे, आपण विशेष पथकाद्वारे कारवाई करत आहोत. प्रोहिबिशनचे भरपूर रेड झालेले आहेत. मागे एक आठवडाभरापूर्वीच गांजा पण पकडला होता. आणखीन सुद्धा आपले पथकामार्फत कारवाई चालू आहेत. हा तुळजापूरचं जे ड्रग्सचं प्रकरण झालं होतं त्यानंतर बार्शीमध्ये सुद्धा माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब आणि DYSP Nalpur साहेब यांनी आम्हाला सक्त आदेश दिले होते की बार्शीमध्ये सुद्धा ड्रग्ज असण्याची येण्याची शक्यता आहे किंवा येत असावे. तर त्या अनुषंगाने आम्ही खूप आमच्या डीबीच्या टीमनं PSI Kunjir साहेब आणि डीबीचे देशमुख आहेत, सागर सुरोशे आहेत, सीमन खराडे आहेत, सर्वांनी खूप मेहनत घेतली आणि गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळवून एकदम शितापीनं सदरच्या आरोपींना पकडलेलं आहे. त्याचा तपास आम्ही एकदम योग्य रीतीनं करू, त्याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करू आणि जसा तपास होईल तुम्हाला सगळं अपडेट पण नंतर दिलं जाईल.
सर, कोर्टात हजर केला असता किती दिवसाचा PCR देणार?
धन्यवाद.
त्यांचा 5 दिवसाचा PCR भेटलेला आहे, 5 दिवस.
साहेब, या गुन्हेगाराची व्याप्ती इतर राज्यापर्यंत सुद्धा असू शकते, तर पुढे भविष्यामध्ये या गुन्ह्याचा तपास सोलापूर विभागाकडे वर्ग होण्याची शक्यता आहे.
जर याच्यामध्ये काय असेल तर माननीय SP साहेब आमचे त्याच्यामध्ये हे करतील, जर काय असेल तर.
चालेल.